पाकिस्तानी क्रिकेटर Shoaib Malik काही दिवसांपर्यंत भारताचा जावाई अशी त्याची ओळख होती. आधी 2002 मध्ये हैदराबादच्या आयशा सिद्दीकीसोबत त्याने निकाह केला होता. आयशा हे लो प्रोफाईल नाव असल्याने त्या निकाहाची फारशी चर्चा झाली नाही. दोघांनी नंतर तलाकही घेतला. पण 2010 मध्ये जेव्हा त्याने भारतातील स्टार टेनिसपटू सानिया मिर्झासोबत निकाह केला तेव्हा त्यांची प्रचंड चर्चा झाली. त्यावेळी आजच्यासारखे व्हॉट्सअप आणि फेसबुक यांचा वापर वाढला नव्हता, पण तशामध्ये त्यांचे फोटो प्रचंड व्हायरल झाले होते. यानंतर सानिया प्रचंड ट्रोल झाली होती. तिने दुसऱ्या कोणत्याही देशातील मुलाशी निकाह केला असता तर त्याची एवढी चर्चा झाली नसती, पण थेट पाकिस्तानच्या मुलासोबत निकाह करण्याचे धाडस तिने दाखवले होते. आता त्याच शोएब मलिकने तिसऱ्यांदा निकाह केलाय. पाकिस्तानी अभिनेत्री सना जावेदशी तिने निकाह केलाय. शोएबने त्याच्या ट्विटर अकाउंटवरून या निकाहाचे फोटो शेअर केले. या फोटोनंतर शोएबने सानिया मिर्झाला तलाक न देताच निकाह केल्याची चर्चा आहे, कारण दोघांच्या तलाकच्या अधिकृत बातम्या कधीही समोर आल्या नव्हत्या. अशात आता सानियाचे वडील इम्रान मिर्झा यांनी या चर्चांना पूर्ण विराम दिलाय. त्यांनी PTI या वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितले की ते तलाकमधून नव्हे तर खुल्या या प्रथेतून वेगळे झाले आहे. इम्रान मिर्झा यांची ही प्रतिक्रिया प्रचंड व्हायरल होत आहे. नेमकी ही खुला प्रथा काय आहे, तलाकपेक्षा वेगळी आहे का, असे सवाल विचारले जात आहे. नेमकी हीच प्रथा काय आहे पाहूया. तलाक आणि खुली प्रथा यामध्ये फारसा फरक नाही. खुलाचा शाब्दिक अर्थ किंवा अरबी भाषेत पूर्ववत करणे असा अर्थ होतो. जेव्हा एखादी स्त्री निकाहाचे बंधन स्वतः दूर करून पतीपासून वेगळे होण्याचा निर्णय घेते तेव्हा त्यास खुला प्रथा म्हणतात. जेव्हा हा निर्णय पुरुषांच्या बाजूने होतो तेव्हा त्याला तलाक म्हणतात. खुलाची प्रथा ही वैवाहिक जीवनात नाखुश असलेल्या महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठित पद्धतीने वेगळे होण्याचा पर्याय देते. कुराण आणि हदीसमध्ये याचा उल्लेख आहे. शोएब आणि सानियाच्या नात्यात सानियाने विभक्त होण्याचा निर्णय घेतला होता, त्यामुळे दोघे तलाकमधून नाही तर खुला प्रथेतून वेगळे झाले आहे. 2010 मध्ये झाला होता दोघांचा विवाह. Shoaib Malik आणि sania mirza यांचा विवाह 12 एप्रिल 2010 रोजी पारंपरिक पद्धतीने झाला होता. हैदराबादमध्ये हा सोहळा पार पडला होता. लग्नाच्या 8 वर्षानंतर म्हणजे 2018 मध्ये दोघांनी इझान या मुलाला जन्म दिला. मात्र गेल्या काही महिन्यांपासून ते दोघे एकत्र दिसत नव्हते, त्यामुळे त्यांच्या नात्यांमधील अनेक अफवा पसरल्या होत्या. आता दोघेही अधिकृतरित्या वेगळे झाले आहेत. इझान आता सानिया मिर्झा सोबत राहतो. शोएब अजूनही व्यावसायिक क्रिकेटमध्ये सक्रिय आहे, तर सानियाने गेल्या वर्षी टेनिसमधून निवृत्ती घेतली आहे. sania mirza ग्रँड डबल्समध्ये 6 वेळा चॅम्पियन ठरले. याशिवाय दुहेरी जिंकलेल्या 6 ग्रँड स्लॅम विजेतेपदांमध्ये 3 मिश्र दुहेरी आणि तितक्याच महिला दुहेरी विजेतेपदांचा समावेश आहे. 2016 मध्ये तिने ऑस्ट्रेलियन ओपन महिला दुहेरीचे विजेतेपद जिंकून शेवटचे ग्रँड स्लॅम मिळवले होते. कोण आहे सना जावेद? शोएब मलिकची नववधू सना जावेदची गणना पाकिस्तानच्या प्रसिद्ध अभिनेत्रींमध्ये केली जाते.
सना जावेदने 2012मध्ये शहरे जात या मालिकेद्वारे पडद्यावरती पदार्पण केले होते. नंतर ती अनेक मालिकांमध्ये दिसली. खानी या टेलिव्हिजन मालिकेत मुख्य भूमिका साकारल्यानंतर सनाला खरी ओळख मिळाली. रुसवाई आणि डंक या सामाजिक नाटकांसाठी सना जावेदचे कौतुक झाले आहे. याशिवाय ती अनेक म्युझिक व्हिडिओमध्ये दिसली आहे. शोएब सानियाच्या लव्ह स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.